Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मुळामध्ये रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही. रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ विधानसभा लढवायची या हेतूनच गेले 4-5 वर्षापासून काम करता आहे. त्यामुळे रोहिणीताईसुद्धा Raver Lok Sabha क्षेत्राच्या उमेदवार नाही.
मग तुमच्या कुठला कॅन्डिडेट असणार आहे? कारण की ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, तर त्या कॅन्डिडेटच्या तुम्ही काम
रावेरची जागा ही राष्ट्रवादीला आहे आणि राष्ट्रवादीकडून 7-8 उमेदवार इच्छुक आहेत. त्या उमेदवारांचा आज माननीय शरद पवार साहेबांसोबत बैठकी झाली, प्रत्येकाला त्या संदर्भातली माहिती घेण्यात आली आणि या 7-8 उमेदवारांपैकी काही उमेदवारांची छाननी करण्यात आली. त्या छाननीपैकी आता काही जे उमेदवार आहे त्यामधून प्रत्यक्ष उमेदवाराची निवड बहुतांश उद्या होईल असं मला वाटतं.
की तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही किंवा आणखी कोणी लढू नये म्हणूनच,
आता तुम्ही लढू नये म्हणूनच फक्त भाजपनी रक्षा खडसेंना तिकीट दिलं का? कारण एक चांगले उमेदवार तुम्ही ठरू शकला असतात तुमच्यापैकी. खडसे विरुद्ध खडसे संघर्ष होऊ नये म्हणूनच रक्षा खडसेंना तिकीट दिलं असं वाटतं भाजप?
ह्या अशा अनेक कथा आता जन्माला येतील, त्यामुळे अशा कथांवर काही विश्वास ठेवू नका. असा कोणताही नाही, पार्टीचा निर्णय असतो आणि पार्टीच्या निर्णयाने त्या लाईननेच आम्ही काम करत असतो.
गिरीश महाजन सातत्यानं म्हणतात,
पण आता रावेरची सीट भाजपसाठी जास्त सिक्युअर, आता रावेरची सीट भाजपसाठी जास्त सिक्युअर झाली असं वाटत नाही का तुम्हाला? कारण इकडे अजून उमेदवार फायनलाइज होत नाही.
मला असं वाटते की उद्या उमेदवार घोषित झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की सामना अत्यंत चुरशीचा होईल आणि त्या ठिकाणी NCPचा उमेदवार निश्चित विजयी होईल. या स्वरूपाचाच उमेदवार आम्ही उद्या देणार आहोत. उद्या उमेदवार दिल्यानंतर हे प्रश्न तुमचे जे आता विचारतात त्या प्रश्नाला उत्तर आपोआपच मिळेल.
गिरीश महाजन सातत्यानं म्हणतात की एकनाथ खडसे हे भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी एक मिनिट थांबा ना.
आप स्टार प्रचारक, आप स्टार प्रचारक के तौर पर
गिरीश महाजन वारंवार बोलतात की एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर आहेत आणि म्हणूनच हे सगळ्या गोष्टी होत आहेत. वारंवार त्यांनी बोलले, काल परवा देखील त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत त्यांनी तसं सांगितलं.
कोणी?
गिरीश महाजन.
मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊ इच्छित नाही.